कस्टडीमध्ये टाकून पोलीस प्रशासनानं माझ्या लेकराला लय त्रास दिले, लय मारहाण केले, माझ्या लेकराचं जीव घेतले. त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. हा, माझं लेकरू कॉलेजला होतं शिकायसाठी, तिसरा वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले लास्ट पेपर? हां हां, 2-3 महिने राहिला असेल तर 4 महिने राहिला असेल. हां, 3 वर्षामध्ये माझ्या लेकराला काही झालं नाही, आताच कसं माझ्या लेकराला झालं, ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. आणि ज्या माणसानं उचलून आणलंय त्या माणसाला शिक्षा द्यावं सरकाराने. हां, कुणी असू, साहेब असू, मंत्री असू, कुठला कुणी असू, मोठा असू माणूस. माझं नाव विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी. हां, माझ्या लेकराच्या मनात शिकायचं होतं आणि वकील व्हायचं होतं.
जय भीम जय भीम म्हणतो मारून टाकलं तर
जय भीममध्ये मानत होतं त्यानं, संविधान मानत होतं माझं पोरगं, संविधान वाचित होतं.
जय भीम म्हणतो नेहमी म्हणून मारून टाकलं असतं ना, दुसरं काहीच नाही.
एवढे पुस्तकं आहेत माझ्या लेकराचे. हां, संविधान बाबासाहेबाच्या सकाळ संध्याकाळी माझा मुलगा गाणी ऐकत होतं.
भीमाबद्दल आवड होती, प्रीती होती मनात, म्हणून तसं केलं केलं.
बाबासाहेबाचं सारखं माझ्या लेकराला आवड होतं. हां, माझ्या लेकराला कॉलेजमधून घरामधून नेऊन माझ्या लेकराला उचलून नेऊन माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं प्राण घेतले. ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं नेलंय त्या माणसाला सजा पाहिजे. हां, शिक्षा द्यावं त्या माणसाला. हां, शिक्षा द्यावं त्या माणसाला, ज्या माणसानं उचलून नेलंय त्या माणसाला.
गरीब लोकांचेच जीव का जातात?
हां,
गरीब लोक मोठे मोठे श्रीमंत लोकांच्या मुलांचा जीव जात नाही, पण गरिबाच्याच मुलाचं का जीव जातं?
मोठ्याचं जात नाही.
हे व्यवस्थेचा बळी आहे. तसं तुम्हाला आम्ही पूर्ण मदत करू. आम्ही परभणीची टीम सदैव तुमच्या पाठीशी आहे. परभणीत सगळ्या सोयी केलेल्या आहेत. आपण आता कलेक्टरला भेटू, त्या माध्यमातून आता तुमच्या घरात एक जणाला नोकरी देण्याचं आश्वासन त्यांच्याकडून घेऊ आणि हे जे काय झाले याच्या बदल्यामध्ये 50 लाख रुपये तुम्हाला द्यायला आपण भाग पडू त्यांना आणि भविष्यात अशा घटना घडणार नाहीत यासाठी त्यांच्याकडून आपण हमी घेऊ.
आणि गरिबासाठी ही अन्याय कधीच होऊ नये. हा, सगळ्या गरिबाला सगळ्या सरकाराचं हे शिक्षा हे आधार राहावं सगळ्यांना. हा,
नाही, तुम्ही काळजी करू नका. आता तुमचा मुलगा नाही, आता समाजाचा मुलगा झाला आहे तो, तो शहीद झाला आहे आता.
हा हा, कुण्या गरिबाच्या लेकराला अशी हानी होऊ नये, कुण्या गरिबाच्या लेकराला असा त्रास होऊ नये. हा, माझं गेलेलं गेलं पण सगळे लेकरं गरिबाच्या सुरक्षित राहावं. हा, सरकारानं त्यांना सुरक्षित ठेवावं. कुणाच्या लेकराला हात लावू नये, कुणाच्या लेकराला बोट लावू नये. हा, माझी विनंती आहे.
नाही, परभणीकर तुमच्या सदैव सोबत आहेत.
हा, आई वडिलाला सोडून कुठं शिकाय जात्यात परदेशाला. आई वडिलासाठी लेकरं शिक्षण शिकत्यात. माझ्या आई वडिलांनी आम्हाला कष्ट करून काम करून आम्हाला पोचल्यात, शिक्षण शिकू लागल्यात. त्यांचा विचार राहतंय लेकरावाचं. हो, मग हा
नाही.
करायला असतं ना.
नाही नाही, तसं सगळी सोय लावली काकाजी आम्ही परभणीची, काय काळजी करू नका.
हां, आरोपीला पकडलं, पोलिसाचं काम असतं ना फोन करायचा.
हां, ती झाली ती गोष्ट वाईट झाली.
माझ्या लेकरानं आणि लय माझ्या लेकराची इच्छा पुढे राहिलं,
यात तुम्हाला न्याय द्यायचं काम आता परभणीकर करतील आता.
कुठलं काय आहे सांगायला पाहिजे ना.
माझ्या लेकराचं लय इच्छा राहिलं पुढे.
उचललंय त्याला शिक्षा पाहिजेलच आम्हाला.
हा हा हा
हां,
आम्हाला दुसरं काही नाही, न्याय आणि
हा
ते आरोपी उचलला माणूस थोडं घरच्यांना कॉल करायला पाहिजे ना पोलीस सुरक्षा.
त्याला शिक्षा. आम्हाला एवढंच पाहिजे. काय बोलायचं म्हणून जाणून बुजून केलं त्याच्यासोबत.
PhD ला पण नंबर लागला.
आरोपी कुठला आहे, काय कुठलं आहे,
हा आरोपी कुठला हाय का हाय त्याला त्याचा शोध लावावा आणि त्यांना शिक्षा द्यावं.
चौकशी व्हायला पाहिजे ना. हे सगळं सगळं आरोपी मेल्यानंतर ह्यांनी कॉलिंग करतील की आरोपी गेला.
हा.
गेला म्हणून.